Hello friends, Prayag institute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण या ठिकाणी TIFR अंतर्गत जी महत्त्वाची एक संस्था आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. TIFR बद्दल या ठिकाणी थोडक्यात मी या ठिकाणी सांगतो. यालाच आपण टाटा इन्स्टिट्यूट, बघा T for Tata, I for institute, F for त्या ठिकाणी फंडामेंटल आणि R for research, Tata Institute of Fundamental Research यांची स्थापना 1945ला मुंबईमध्ये झालेली आहे. ठीक आहे. आता याचे जे अध्यक्ष होते किंवा संस्थापक होते हे JRD Tata व डॉक्टर होमी भाभा, होमी जहांगीर भाभा हे होते. म्हणजेच होमी भाभा यांच्याच नावाने पुन्हा या TIFR म्हणजेच टाटा इन्स्टिट्यूट फंडामेंटल रिसर्च अंतर्गत होमी भाभा त्या ठिकाणी विज्ञान शिक्षण केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. Homi Bhabha Centre for Science Education, Centre for Science Education. ठीक आहे. तर या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात येईल की टाटा इन्स्टिट्यूट फंडामेंटल रिसर्चची स्थापना केव्हा झाली, कोठे झाली. तर नोट्समध्ये काही जे मुद्दे राहिलेले आहेत ना, तर ते नोट डाऊन करून घेत चला, कारण कुठलीही एक नोट्स असते ती कॉम्पॅक्ट बनत नाही, परंतु आपण त्याला कॉम्पॅक्ट बनवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ प्लस PDF या ठिकाणी जर आपण बघितलं तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला एखादा कुठला तरी मुद्दा राहिलेला असेल तो कव्हर होईल किंवा तुम्ही प्रिंट काढल्यानंतर तुमच्या अभ्यासानुसार त्यामध्ये तुम्ही नोट करू शकता. ठीक आहे. स्थापना व स्थान बघा होमी भाभाचं 1974मध्ये Tata Institute of Fundamental Research अंतर्गत राष्ट्रीय केंद्र म्हणून स्थापन करण्यात आले. आता TIFRचं जे काम होतं हे देशातील अनेक नामवंत शास्त्रज्ञ या संस्थेमधून तयार झालेले आहेत. संस्थात्मक संशोधन आणि मार्गदर्शन 400पेक्षा जास्त संस्था TIFR यांच्या 400पेक्षा जास्त शास्त्रज्ञ TIFR या संस्थात्मक संशोधन व मार्गदर्शन म्हणून आता सध्या करत आहेत. तर टाटा मूलभूत संशोधन संस्थेचे ग्रंथालय भारतातील सर्वात मोठे ग्रंथालय म्हणून देखील गणले जाते. म्हणजेच ग्रंथालयाच्या बाबतीमध्ये सुद्धा TIFR हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि याचे जे काही वेगवेगळ्या संस्था आहेत, जसं की Homi Bhabha Centre for Science and Education Deonar Mumbai या ठिकाणी आहे. याच्यावरती आपल्याला माहिती घ्यायची आहे, याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारतात आणि हे शिक्षणाशी संबंधित आहे. ठीक आहे, कारण यामध्ये शैक्षणिक घडामोडी असतील किंवा शैक्षणिक काही गोष्टी असतील त्यामध्ये होमी भाभा नव्याने घेतलं जात असतं. तर बघा या ठिकाणी TIFR अंतर्गत राष्ट्रीय केंद्र म्हणून 1974मध्ये त्यांची स्थापना झाली. अणुशक्तीनगर मुंबई म्हणजेच या ठिकाणी TIFRचे एक नॅशनल सेंटर आहे. मुख्य घोषवाक्य towards equality and excellence in science and mathematics education, म्हणजे सायन्स अँड मॅथमॅटिक्स एज्युकेशनमध्ये टुवर्ड्स इक्वॅलिटी आणि एक्सलन्स निर्माण करण्याचं काम होमी भाभा या ठिकाणी सेंटर फॉर सायन्स एज्युकेशनचं आहे. देश आता सायन्स म्हटलं की तुम्ही त्या ठिकाणी मॅथ्स असं घेणार नाही असं होईल, परंतु सायन्समध्ये सुद्धा फिजिक्स इनबिल्ट मॅथ असतंच. ठीक आहे. मुख्य उद्दिष्ट बघा यांची, देशातील प्राथमिक ते पदवीपूर्ण स्तरापर्यंत विज्ञान व गणित शिक्षणामध्ये समानता आणि उत्कृष्टता म्हणजेच एक्सलन्स वाढविणे, विज्ञान विषयातील साक्षरता वाढविणे, जिज्ञासा आधारित शिक्षणासाठी संशोधन करणे, ग्रामीण शहरी शाळांमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग, शैक्षणिक साहित्य, प्रशिक्षणाद्वारे गुणवत्तापूर्ण शिक्षण त्या ठिकाणी पोहोचविणे. आता प्रमुख कार्यक्षेत्र बघूया आपण. संशोधन व विकास हे कार्यक्षेत्र आहे, म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान आणि गणित शिक्षणामध्ये STME बरं का, ठीक आहे, सायन्स, टेक्नॉलॉजी, मॅथ्स, एज्युकेशन यावरती शैक्षणिक संशोधन, पाठ्यक्रम विकास, पाठ्यपुस्तक, क्रियापुस्तके इत्यादी तयार करणे, शिक्षक प्रशिक्षण व विज्ञान प्रसार शिक्षकांसाठी कार्यशाळा, ओरिएंटेड प्रोग्राम, प्रयोगाधारित प्रशिक्षण, विविध भारतीय भाषेत लोकप्रिय विज्ञान साहित्य तयार करणे, ऑलिम्पियाड व विद्यार्थी संवर्धन कार्यक्रम. जे ऑलिम्पियाड एक्झाम होत होत्या त्या ऑलिम्पियाड एक्झाम्सच्या बाबतीमध्ये विज्ञान व गणितातील विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडसाठी निवड, प्रशिक्षण आणि प्रयत्न, national initiative on under graduate science सारखे संवर्धन कार्यक्रम यामध्ये केले जातात. आता कुठले उपक्रम काय आहे ते आपण बघणारच आहोत, कोणत्या साली सुरू झाले ते सुद्धा आपण या ठिकाणी याच नोट्समध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचे आणि जे जुने असतील त्यांनी इतरांना शेअर करायचे, कारण एक एज्युकेशनल पार्टवरती आपण TIFR हे काय आहे किंवा एक होमी भाभा हे काय करतं हे आपल्याला आपल्या पाल्यांकरिता सुद्धा आणि आपल्या स्टुडंट्सकरिता सुद्धा आपल्याला महत्त्वाची माहिती यामध्ये मिळणार आहे. ऑलिम्पियाडमधील भूमिका बघा. भारतातील गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, आता यालाच फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, पुन्हा नंतर जिओग्राफी आणि ज्युनियर सायन्स ऑलिम्पियाड्स आणि एक राष्ट्रीय नोडल केंद्र म्हणून आहे, म्हणजे सर्वोच्च केंद्र म्हणून ऑलिम्पियाड्सच्या बाबतीमध्ये होमी भाभाचा आहे. ऑलिम्पियाड कार्यक्रम 5 ते 6 टप्प्यात राबविला जातो. अंतिम टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांचे गहन प्रशिक्षण Homi Bhabha centre for science education Mumbai येथे अंतिम टप्प्यामध्ये होत असतं. NTSE SE प्रकारच्या प्राथमिक परीक्षेनंतर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना INO प्रशिक्षण शिबिरे इत्यादी टप्प्यांमध्ये देखील मार्गदर्शन केलं जातं. ठीक आहे, म्हणजे ऑलिम्पियाड सोडून NTSE NSE परीक्षेमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी इंटरनॅशनल ऑलिम्पियाड्समध्ये सुद्धा त्या ठिकाणी प्रमुख शिबिरामध्ये प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन केलं जातं. आता यांचे जे उपक्रम आहेत हे थोडक्यात आपण या ठिकाणी बघू. small science नावाची एक प्राथमिक विज्ञानाची पुस्तक मालिका आहे, मराठीसह अनेक भाषातून विकसित होते. क्वेश्चन एखाद्या वेळेस येईल आपल्याला. क्लिक्स काय आहे तर कनेक्टेड लर्निंग इनिशिएटिव्ह आहे. विज्ञान प्रतिभा इत्यादी प्रकल्पातून डिजिटल साक्षरता, गणित तंत्रज्ञान अभ्यासक्रम आणि ओपन सोर्स प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी विकासात सहभाग आहे. आता हा क्लिक्स नावाचा 2017मध्ये TCला पुरस्कार मिळालेला होता क्लिक्स या अंतर्गत. पुन्हा नंतर विज्ञान गणित शिक्षणातील PhD पदवीसाठी स्वतंत्र पदव्युत्तर शाळासुद्धा त्या ठिकाणी आहेत काढलेल्या, म्हणजे एक प्रकल्पांतर्गत येत आहे. आता स्पर्धा परीक्षेमध्ये लक्षात ठेवायचे बिंदू काय आहेत तर होमी भाभा TIFR संलग्न त्याचीच संस्था आहे. स्थापना वर्ष 1974 आहे. विज्ञान गणित शिक्षणात समानता, उत्कृष्टता आणि वैज्ञानिक साक्षरता वाढविणे नोडल केंद्र म्हणून ऑलिम्पियाड्सचा आहे. त्यामध्ये mathematics, physics, chemistry, biology, astronomy, junior science, small science नावाचं पुस्तक. आता मुख्य कार्य होमी भाभाचं ते आपण लक्षात घेतलेलंच आहे की विज्ञान तंत्रज्ञान गणितावर संशोधन, विकास, पुन्हा नंतर या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या PDFमध्ये आहेतच, आपल्याला लगेच लक्षात येऊन जाईल. क्वेश्चन जर तुम्हाला आला तर विज्ञान गणित यामध्ये मूलभूत संशोधन आणि त्याच्या आधारित मार्गदर्शन हे सगळं त्यामध्ये येणारच आहे, त्यामुळे लगेच लक्षात येऊन जाईल. National initiative on under graduate science व इतर विद्यार्थी संवर्धन कार्यक्रमांद्वारे पदवीपूर्ण विद्यार्थ्यांना संशोधन आधारित शिक्षण व मार्गदर्शन उपलब्ध करून द्यावं लागतं. विज्ञान गणित शिक्षणातील पदव्युत्तर अभ्यासक्रम चालवून देशामध्ये संशोधक आणि शैक्षणिक नेते तयार करणंसुद्धा त्यामध्ये महत्त्वाचं काम या ठिकाणी केलं जातं. आता हे जे विज्ञान गणित संशोधनातील संशोधन, शिक्षक विकास किंवा विद्यार्थी संवर्धन आहे, सामाजिक समावेशकतेवरती हे केंद्रित केलं जातं. ऑलिम्पियाड कार्यक्रम जो आहे हा 5 ते 6 टप्प्यांचा आहे. आता त्यामध्ये इंटेलेक्च्युअल ॲप्टिट्यूड टेस्ट त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची घेतली जाते आणि निवडलेल्या विद्यार्थ्यांची प्रशिक्षण शिबिरे किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांची तयारी घडवून आणली जाते. पूर्व विद्यापीठीय विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि गणिताचा उत्कृष्टता त्यामध्ये वाढविणे हा एक प्राथमिक उद्देश यामध्ये महत्त्वाचा आपण लक्षात ठेवायचा आहे. आता जे प्रोजेक्ट्स आहेत ते प्रोजेक्ट्सबद्दल थोडक्यात माहिती बघूया. आता national initiative on under graduate सायन्समध्ये काय असतं? आता अंडर ग्रॅज्युएट सायन्स म्हटलं की त्या ठिकाणी काय येतं, पदवी स्तरावरील जे विज्ञान शिक्षण व संशोधनाला प्रोत्साहन देणारा हा कार्यक्रम आहे. शैक्षणिक साहित्य तयार करणे, प्रयोगशाळा प्रशिक्षण व संशोधन प्रकल्पाद्वारे वैज्ञानिक चिंतन विकसित करणे, तृतीयक विज्ञान शिक्षण सुधारण्यासाठी दीर्घकालीन योगदान त्या ठिकाणी देणे. विज्ञान प्रतिभा नावाचा एक उपक्रम आहे, 8वी ते 10वी वर्गातील विद्यार्थ्यांसाठी आहे. आता यामध्ये गणित प्रतिमा शोध व संवर्धन प्रकल्प, तसे म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान व गणित प्रतिमा शोध व संवर्धन प्रकल्प म्हणून विज्ञान प्रतिभा आहे. त्यामध्ये केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय व ॲटॉमिक एनर्जी सेंटर स्कूलमधील 1500+ शाळांमध्ये लर्निंग युनिट्स आधारित विज्ञान वर्तुळे राबविणे असेल आणि विज्ञान क्षेत्रातील कारकिर्दीसाठी त्यांना तयार करणे, विशेषतः वंचित गटातील. म्हणजे विज्ञान प्रतिभा हा उपक्रम कशासाठी आहे, विधानामध्ये आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, अयोग्य विधान निवडा म्हणून आपल्याला त्या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. small science नावाचं काय आहे तर पहिली ते चौथी विज्ञान अभ्यासक्रम व पुस्तक मालिका मराठीसह अनेक भाषेत उपलब्ध आहे. हे small science नावाची पुस्तिका आपण आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देऊ शकतो. जिज्ञासा व आकलनावर आधारित शिकवणी पद्धती त्यामध्ये विकसित करण्यात आलेली आहे. आता क्यूब काय आहे? हा project centre for unique biology and experimental डिझाईन्ससाठी बनवण्यात आलेला आहे. जीवशास्त्र शिक्षणासाठी विद्यार्थी प्रकल्प व प्रयोगशाळा आधारित कार्यक्रम, शाळा विद्यार्थ्यांना संशोधनात्मक जीवविज्ञान प्रकल्प शिकविणे, जैवविविधता व प्रयोगात्मक डिझाईनवर भर त्या ठिकाणी आहे. क्लिक्स हा जो आहे तो डिजिटल साक्षरता गणित अभ्यासक्रमासाठी आहे. पुढे नंतर गणित तंत्रज्ञान मॉडेल डिझाईन्स व शिक्षक प्रशिक्षणात योगदान त्यामध्ये नॉलेज लॅबद्वारे केलं जातं. आता हे इतर उल्लेखनीय प्रकल्प जर बघितलं तर सायन्स एज्युकेशन फॉर डायव्हर्सिटी आहे. पुन्हा नंतर BMC किंवा SC ST Solapur Ashram school projects आहेत. महाराष्ट्रातील BMC SC ST ग्रामीण व आदिवासी शाळांमध्ये शिकवणी सुधारणा प्रकल्प त्यांच्याद्वारे ठेवण्यात येतो. आणि EP STEM, STEM म्हणलं की science technology education in math education असं त्या ठिकाणी आपण लक्षात घेऊ शकतो. आता हे प्रकल्प या ठिकाणी दिलेत मित्रांनो. ऑलिम्पियाड कार्यक्रम 1989मध्ये गणितासाठी सुरू झाला आणि नंतर त्यानंतर 1998 नंतर इतर विषय सुरू झाले. पूर्व विद्यापीठीय विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय निवड आणि प्रशिक्षण हा त्याचा हेतू होता. National initiative on undergraduate science 2004पासून सुरू केलं, पदवी स्तरावरील विज्ञान व संशोधन संवर्धन करण्यासाठी. small science नावाचं जे पहिली ते चौथीसाठी मराठीमधून विज्ञानाचं जे पुस्तक आहे ते प्राथमिक शाळासाठी विज्ञान पुस्तक मालिका 2004पासून सुरू केली. क्यूब प्रोजेक्ट 2012पासून सुरू केला, जीवशास्त्र शिक्षणासाठी विद्यार्थी प्रकल्प, कारण त्या क्यूबमध्ये बी फॉर बायोलॉजी आहे त्याच्यामुळे जीवशास्त्र लक्षात ठेवा. विज्ञान प्रतिभा त्यामध्ये म्हटलं की 8वी ते 10वी वर्गातील प्रतिभावान विद्यार्थ्यांचे विज्ञान गणित संवर्धन करण्यासाठी 2017पासून हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. त्याची रचना जर बघितली आपण तर यामध्ये प्रशासकीय रचना सेंटर डायरेक्टर असतात. त्यामध्ये आता सध्या प्राध्यापक अर्णब भट्टाचार्य, पूर्वीचे डायरेक्टर प्राध्यापक जयश्री रामदास हे 2011-16मध्ये होते. आता या ठिकाणी प्राध्यापक के सुब्रमण्यम 2016-21मध्ये त्या ठिकाणी होते. ओके, आता हे सध्या प्राध्यापक अर्णब भट्टाचार्य हे आहेत. आता डीन प्राध्यापक अन्वेष मुजुमदार म्हणजेच HBCSE dean व सायन्स ऑलिम्पियाडचे राष्ट्रीय समन्वयक म्हणून अन्वेष मुजुमदार या ठिकाणी आहेत. मॅनेजमेंट बोर्डमध्ये जर बघितलं तर आता हे काय आपल्याला प्रश्न विचारण्यात येणार नाही, पण रचना एक बघा, अध्यक्ष असतो, त्यामध्ये प्रतिनिधी आणि बाह्य तज्ज्ञसुद्धा असतात. TIFRचे डीन ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळतात.
कर्मचारी, 14 शैक्षणिक सदस्य, 17 वैज्ञानिक कर्मचारी, 21 प्रशासकीय, 6 सहाय्यक आणि 21 PhD संशोधक व प्रकल्प अधिकारी अशा पद्धतीचं एक पूर्णपणे मॅनेजमेंट बोर्ड कर्मचारी यामध्ये असतात. शोध व विकास गटमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट ग्रुप्समध्ये design and technology education, learning science research education, mathematic education, school science research and development education हे भाग त्यामध्ये आहेत. तसेच काही भाग ग्रॅज्युएट स्कूल म्हणून सुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि प्रकल्प व सहकार्य विभागसुद्धा त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर ही सर्व माहिती जी आहे ही TIFR संबंधित माहिती आहे. यावरती प्रश्न विचारला तर TIFRची स्थापना, कार्य, होमी भाभाचे कार्य, होमी भाभाची स्थापना, होमी भाभाची वैशिष्ट्य. ठीक आहे, म्हणजे होमी भाभाची नाही तर Homi Bhabha centre for science एज्युकेशनची वैशिष्ट्य त्या ठिकाणी आपल्याला विचारली जातील. आता पूर्ण संकेतस्थळ जे आहे, आता या Homi Bhabha centre for science एज्युकेशनचं जर संकेतस्थळ आपल्याला विचारलं तर www.hbcse.tifr.resresearch.in असं आहे. म्हणजे आपल्याला एखाद्या वेळेस संकेतस्थळंसुद्धा विचारली जाऊ शकतात. कशामध्ये, तर आपल्याला जो पेपर सेकंडमध्ये जो टेक्नॉलॉजी याचा जो भाग आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला अशी संकेतस्थळं विचारण्यात येतील. त्यामुळं संकेतस्थळसुद्धा आपण थोडक्यात लक्षात ठेवायचे आहेत. तसं आपण परीक्षेला जाता जाता त्यापूर्वीसुद्धा असे काही एक कॉम्पॅक्ट नोट्स म्हणजेच एक प्रकारे संकलन आपण असं बनवणार आहोत की त्यामध्ये आपल्याला थोडंसं झटपट रिव्हिजनसुद्धा त्या ठिकाणी होऊ शकेल. ठीक आहे, तसे तर ऑलरेडी आपले व्हिडिओ त्यामध्ये आहेतच, परंतु काही जणांकडे जर टाईम नसेल तर त्या ठिकाणी PDFसुद्धा आपण त्या अवेलेबल केलेले आहेत. पण PDFमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी महत्त्वाची माहिती आपली इन्सर्ट करायला विसरू नका. आपल्या अभ्यासाकरिता आपणास खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्या ठिकाणी आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि पुढील व्हिडिओ लवकरच आपल्यासमोर येईल. PDF आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर मिळून जातील. जे कोणी मेंबरशिप घेतलेली आहेत त्यांनी कम्युनिटी टॅबमध्ये किंवा आपले जी पोस्ट असतात चॅनल पेजवरती त्यामध्ये मेंबर्स ओनली पोस्टमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप लिंक किंवा त्या ठिकाणी बॅच 10ची व्हॉट्सअप लिंक किंवा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही हाय करायचं आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्ही घेतलेल्या मेंबरशिपचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. तुम्हाला ग्रुपमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट केलं जाईल किंवा डायरेक्टली तुम्ही लिंक थ्रू ग्रुप जॉईन करू शकता आणि नंतर त्यानंतर आपलास PDF मिळून जातील. ठीक आहे, तर जसजसे आपले या ठिकाणी पोर्शन कंप्लीट होईल तसं तसं आपणास व्हिडिओमधील जे PDF आहे ते PDFसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत किंवा अभिनंदन. भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.